काय होती काय विषय होता आज अखिल भारतीय छावा संघटनेने पुण्या पिंपरी चिंचवडमध्ये हिंजवडी भागातील घडलेल्या दोन दिवसापूर्वीच्या घटनेसंदर्भात पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषद आम्ही ठामपणे दोन मागण्यासमोर ठेवल्या होत्या एकतर आ, वा हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी शेतकऱ्याच्या मुलाबद्दल वापरलेल्या अपशब्दाबद्दल त्यांना योग्य ते कडकातलं शासन करावं त्यांना निल त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी ह्या मागणीसाठी आम्ही मुख्यमंत्र्याकडे लवकरच वेळ मागितली आहे त्यांनाही हे गोष्ट त्यांनी घाल त्यांच्या कानावर गा, घात घालणार आहोत आणि दुसरी गोष्ट तिथे रस्ते रुंदीकरणाच्या नावाखाली जो स्थानिक ग्रामस्थांवर आणि मान आणि मारुंजी जो अन्याय होत आहे त्यांच्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठीचं नवीन काम आम्ही करणार आहोत एकंदरीत बघितलं गेलं तर हिंजवडीमध्ये जी ट्रॅफिकची समस्या आहे त्या ट्राफिकच्या समस्येमध्ये काही नागरिक जे आहेत ते विरोधात आहेत मात्र काही नागरिक जे म्हणतात जे चालले बरोबर आहे अतिशय योग्य आहे घटनाक्रम असा आहे मान हिंजवडी मारून जेतला भूमिपुत्र शेतकरी सुद्धा ट्राफिकवर रस्ता रुंदीकरणाच्या अजिबात विरोधात नाही त्या शेतकऱ्याची त्या भूमीपत्राची एवढीच मागणी आहे की माझी जमीन तुमच्या रस्त्या जाते तिच्या बदल्यात आम्हाला योग्य बदला मिळेल का मिळेल तो तो कसा मिळेल काय मिळेल आणि कशासाठी मिळेल इथेकडे बघितलं तर, तर आय टी क्षेत्र म्हणून ओळखली जाणारी हिंजोळी ट्राफिकच्या समस्यामुळं काही कंपन्या बाहेर जात आहेत त्याच अनुषंगाने हे गोष्टीचं जे नुंडीकरण आहे ते होत आहे तुम्ही आत्ता म्हणाला की मोबदला मोबदला बदला या त्या ठिकाणच्या याच्यासाठी ते के के। ते द्यायला तयार आहे असं तयार आहे पण काय देणार अजूनही सरकारनं स्पष्ट भूमिका केलेली नाही आहे त्यांना कुठल्याही पत्राधार किंवा ग्रामपंचायतमध्ये असा कुठलाही त्यांनी जाऊन कुठल्या अधिकाऱ्यांनी म्हणलं नाही की तुमची एवढी जमीन गेली तर त्याच्या बदल्यात हे मिळेल एवढी गेली तर हे मिळेल अशी कुठलीही स्पष्ट भूमिका नसल्यामुळे तेथील ते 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 शेतकरी हा गोंधळ आहे आणि त्या गोंधळापोटी तो रस्त्यावर आलेला आहे या लढ्याला तुमच्यासोबत स्थानिक नागरिक आहेत त्या लढ्यामध्ये आम्हाला पूर्ण मानवाशी आमचे अक्षय बुडके अक्षय बुडके हे मानचे रहिवाशी आहेत ते आमच्यासोबत आहेत काल आम्ही तिथं गेलो आता तिथं ही मीटिंग चालू आहे आणि उद्या आणि परवा त्या लढ्यामध्ये त्यांच्या सोबत आम्ही उभा राहून खंबीरपणे शासनाच्या विरोधात प्रशासनाच्या विरोधात शावट खंबीरपणे उभा राहील त्यांनी केलेली घेतलेली तर या संदर्भात तुम्ही कुठे कुठे तक्रार केली या संदर्भात आम्ही काल आमच्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तालयात तक्रार केलेली आहे आणि या संदर्भात आयुक्तांनी जर कुठला ठोस निर्णय नाही घेतला तर आम्ही लवकरात पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आणि मुख्यमंत्र्यांना सदरील आमचं छावाचं जे संघटन आहे ती समोर जाऊन झालेली सगळी घटना आम्ही खंबीरपणे त्यांना सांगू आणि त्यांच्या कानावर घालू आणि त्यांनी जर नाही म्हटले तर तिथून पुढे मग छावापद्ध आपल्या आपल्या पद्धतीनं आंदोलन एक ठामपणे उभा करेल धन्यवाद